हॅलो एव्हरीवन, मी आज तुम्हाला बटाट्याची पिवळी भाजी बनवायला शिकवणार आहे. त्यासाठी एक कांदा बारीक चिरून घ्यावा, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घ्यावी, कोथिंबीर बारीक चिरून घ्यावी, ज्याने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. मी इथे छोटे तीन चार बटाटे घेतलेले आहेत, त्यांना कुकरमध्ये उकडून त्यांची सालं काढून ठेवलेली आहेत. आपण त्या बटाट्यांना बारीक चिरून घेऊ. आपल्याला पाहिजे तेवढा आकार आपण ठेवू शकतो, पण मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. पॅनमध्ये एक चमचा तेल ॲड करू. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करू. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता व हिरवी मिरची घालून त्याला परतवून घेऊ व कांद्याला लालसर असा कलर येऊन देऊ. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे व कांद्याला लालसर कलर येईपर्यंत पाच मिनिटं तसेच ठेवा व त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कलर येण्यासाठी एक चमचा हळद पावडर ॲड करून घेऊ. मिश्रण परतवून घेऊ व त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी आत्ता आपण या मिश्रणमध्ये ॲड करून घेऊ, ज्याने की टेस्ट खूप छान लागते. आता त्यामध्ये आपण जो बटाटा बारीक चिरून ठेवलेला आहे तो आपण यामध्ये ॲड करू. आणि हे मस्तपैकी असं परतवून घेऊ. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ. त्याला पाच मिनिटं झाकून ठेवू. बघा, मस्त अशी पिवळी भाजी बनून रेडी आहे, जी की चपातीसोबत व भातासोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. वरून आपण थोडीशी आपल्याला पाहिजे तेवढी कोथिंबीर ॲड करू शकतो. व माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करा. Thank you.